जालना ते औरंगाबाद रोडवर 29 लाखांचा 86 किलो गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी पथकानं जप्त करत तिघांना बेड्या ठोकल्यात. जालना शहर हे अवैध धंद्यांचं गड बनत चालले असून दररोज नवनवीन गोरखधंदे उजेडात येऊ लागलेत. काल रात्री अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी काही जण औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरकडे जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा आणि दहशतवाद विरोधी पथकास लागताच त्यांनी औरंगाबाद महामार्गावर सापळा लावत गांजा घेऊन जाणाऱ्या तस्करास बेड्या ठोकल्यात. त्यांच्या ताब्यातून 85 किलो 640 ग्रॅम गांजा, 4 मोबाईल असा एकूण 28,93,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जालना शहरातून औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरकडे एका MH 16 AT 8302 या कारमधून तिघेजण अंमली पदार्थ गांजाची अवैध वाहतूक करणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखा जालना यांनी संयुक्त कारवाई करून आरोपी विजय अशोक गाडे वय वर्ष 40 राहणार शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर, अमोल द्वारकादास चांदणे वय वर्ष 32 राहणार रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना, बाबासाहेब पंढरीनाथ मुजावर वय वर्ष 36 राहणार भारडी, तालुका अंबड, जिल्हा जालना यांना बेड्या ठोकल्या आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, बाबासाहेब खर्डे, पोलीस उपनिरीक्षक यासीन, ASI Shaikh Akhtar, police अंमलदार मारुती शिवरकर, विनोद गडदे, कैलास कुरेवाड, रुस्तम जयवाळ, रामप्रसाद पौरे, गोपाल गोशिक, सतीश श्रीवास, इर्शाद पटेल, सचिन राऊत, कैलास चेके, भारत कडुळे चालक सौरभ मुळे, गणेश वाघ यांनी केली आहे.
जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री माननीय अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व City SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली मागील काही दिवसापासून विशेष अवैध धंद्यावर कारवाईची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सदरील मोहिमेदरम्यान ATC म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाचे PSI Shri Kharde साहेब यांना एक गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीवरून एक पथक तयार करून स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी पथक असे संयुक्त पथक स्थापन करून एक माहितीची खात्री केली असता सदर माहितीवरून आरोपी नामे विजय अशोक गाडे वय 40 वर्षे, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, अमोल द्वारकादास चांदणे राहणार रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना, बाबासाहेब पंढरीनाथ मुंजवार वय 36 वर्ष राहणार भारडी, तालुका अंबड, जिल्हा जालना असे 3 जण आपल्या स्विफ्ट कारमध्ये गांजाची तस्करी करताना मिळून आले. सदरील का सदरील तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 85 किलो 640 ग्रॅम एवढा गांजा जप्त करण्यात आला. सदरील गांजाची किंमत ही 28,93,000 रुपये आहे आणि सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच ATBचे पथक या संयुक्त स्वरूपात करण्यात आलेले आहे.